नमस्कार, महा Liveच्या या सायंकाळच्या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी स्नेहलता पाटील खतगावकर यांचं काल शुक्रवारी दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर आज शनिवारी नांदेड येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. स्नेहलता पाटील खतगावकर या माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या ज्येष्ठ भगिनी होत्या. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवर त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन अखेरचा निरोप दिला आहे. बिलोली नगरीचे माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या मित्रमंडळ व हितचिंतक यांनी मोठ्या प्रमाणात शहरात होर्डिंग उभारून शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे संतोष कुलकर्णी हे गेल्या 15 ते 20 वर्षांपासून राजकीय क्षेत्रात असल्याने अनेक गरजू व गरिबांना मदत करत असतात. त्यामुळे काल शुक्रवारी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध जाती व धर्माच्या नागरिकांसह शासकीय सेवेतील अधिकारी, कर्मचारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व पत्रकारिता क्षेत्रातील अनेक जणांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त बिलोली येथे महू बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने काल शुक्रवारी खिचडीचं वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे सदरील सेवाभावी संस्था गेल्या काही वर्षांपासून विविध उपक्रम व कार्यक्रम घेऊन महापुरुषांची जयंती साजरी करून वैचारिक परिवर्तन करण्याचं कार्य करीत आहे.
आज 1 ऑगस्ट 2025 लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे 105व्या जयंतीनिमित्त बिलोली शहरामध्ये भव्य अशा खिचडीचा वाटप झालेला आहे. महू बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने गेल्या 7-8 वर्षापासून अशाच समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केला जातो. कुठल्याही महापुरुषाच्या जयंती साजरी करत असताना विचाराची जयंती साजरी करणे फार महत्त्वाचे असते, म्हणून आम्ही प्रत्येक जयंतीला वेगवेगळे उपक्रम राबवून महापुरुषांना अभिवादन करतो आणि हा उपक्रम असाच चालत राहील.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती काल बिलोली शहरात विविध ठिकाणी साजरी करण्यात आली. यामध्ये साठेनगर येथे तहसीलदार गजानन शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण, देशमुख नगर येथे सेवानिवृत्त जवान पुंडलिक क्षीरसागर व सुरेश नागुराव जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ चालक मालक ऑटो युनियनच्या वतीने आयोजित जयंती कार्यक्रमात पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विशेष म्हणजे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकण्यात आले. संध्याकाळी साठे नगर येथील नवयुवक जयंती मंडळाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत डीजेच्या तालावर अनेक युवकांनी ठेका धरला होता.
तर ऑटो युनियनच्या वतीने आयोजित खिचडी वाटपाचा आस्वाद सुद्धा अनेकांनी घेतला. यावेळी माजी नगराध्यक्ष नागनाथ तुमोड, भीमराव जेठे, विजय कुंचनवार, माजी नगरसेवक अमजद चाऊस, प्रकाश पोवाडे, गंगाधर पप्पुलवार, श्रुतीताई तुडमे, इंद्रजित तुडमे, गंगाधर सोनकांबळे, वलिउद्दीन फारुकी, विलास माळगे, संदीप कटारे, श्रीनिवास शिंदे, मुकिंदर कुडके, शिवाजी गायकवाड, राजू बाभळीकर, साईनाथ शिरोळे, राजीव गादगे, मुन्ना पोवाडे, सयाराम निदाणे, बालाजी गुरुंदे, हनुमंत कुडके, सिदोधन जाधव, गौतम जाधव, संभाजी सोमवारे, भीमराव देवकरे, प्रदीप घाटे, सुमेध पोवाडे, गंगाधर लाखे, चंद्रकांत तोडेकर यांच्यासह अनेक क्षेत्रातील मान्यवर, समाज बांधव, पत्रकार व नागरिकांची उपस्थिती होती.
आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.